ब्रेकिंग न्यूज, राष्ट्रवादीचे मन्सूर देशमुख यांची पक्षातून सहा वर्षाकरता हकालपट्टी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस मन्सूर खान देशमुख यांची सहा वर्षाकरता पक्षातून हकालपट्टी. पक्षविरोधी कारवाई केल्यानं मन्सूर खान देशमुख यांची पक्षातून हकालपट्टी. रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांनी केली सहा वर्षाकरता पक्षातून हकालपट्टी. मन्सूर देशमुख पक्षविरोधी कारवाई करत असल्यामुळं आणि हे पक्षाच्या निदर्शनात आल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या कारवाई करण्यात आली. मन्सूर खान देशमुख यांच्या हकालपट्टीचं पत्र तेज मराठीच्या हाती.
अ, वस्तुस्थिती अशी आहे की विधान विधानसभा निवडणुका सुरू आहेत. युतीचे उमेदवार आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब यांचा प्रचाराचा झंझावात खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. युतीचे सर्वच कार्यकर्ते करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आदरणीय भरतशेठ गोगावले यांचा प्रचार जोमाने करत आहेत. परंतु काल परवा असं थोडं आमच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आलं की अ, मनसूरभाई देशमुख हे आदरणीय भरतशेठ गोगावले साहेबांच्या थोडं विरुद्ध कोणासोबत तरी चर्चा त्यांची झाली, अशा प्रकारची बातमी कार्यकर्त्यांना समजल्यानंतर कार्यकर्त्यांनी वरिष्ठांना कळवलं आणि वरिष्ठांनी हा निर्णय अ, हकालपट्टीचा किंवा त्यांचा जो आमचा अ, निलंबनाचा आहे सहा वर्षाचा, तो वरिष्ठांनी निर्णय घेतलेला आहे.